नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून ही मोठी बातमी आहे. अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे मित्रांनो. उद्धव ठाकरेंनी भाजपासहित शिंदे गटाला दिला मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. होय, ही बातमी खरी आहे मित्रांनो. mumbai मध्ये ठाकरेंची ताकद पुन्हा वाढू लागली आहे. ठाकरेंनी mumbai मध्ये उधळला विजयाचा गुलाल. चला तर मग पाहूयात काय आहे ती सविस्तर बातमी. तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. शांत बसतील ते uddhav Thackeray कसले. नेहमीच uddhav Thackeray हे शांत आणि संयमी असतात, पण म्हणतात ना, अचानकपणे शांत असलेले वादळ हे पेटले की कशाचीही गय करत नाही. तसेच हे संकेत मोठ्या वादळाचे संकेत आहे आणि हे ठाकरेंचे भगवे वादळ आता mumbai मध्ये जोराने वेगाने फिरू लागले आहे आणि भगव्या वादळात भाजप आणि शिंदे गटाला नेस्तनाबूत करत आहे आणि या भगव्या वादळाने आता mumbai मध्ये खूप मोठा विजय संपादित केला आहे. मित्रांनो, एकीकडे शिंदेंच्या गटामध्ये आणि भाजपामध्ये पक्षप्रवेश सुरू असताना मात्र शिंदे गटातून भाजपाच्या पक्षातून काही नगरसेवक आता uddhav Thackeray यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. eknath shinde आणि भाजपाच्या पक्षातून जे काही नाराज आणि दुःखी नगरसेवक आहेत त्यांना भाजपाने आणि शिंदेंनी डावलले आहे. त्या नगरसेवकांची यादी आता समोर आली असून या यादीतून शेकडो नगरसेवक आता ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे या यादीमध्ये पंचायत समिती सभापती, नगरसेवक आणि काही आजी माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. कारण आता शिंदे गटातील व भाजपमधील काही नेत्यांना वाटत आहे की युती झाली आहे आणि युतीमध्ये काही आपला नंबर लागणार नाही, आपल्याला इथे फक्त चादर उचलायचे काम करावे लागेल आणि यासाठीच आता ही नेते मंडळी, हे बडे नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी रांगा लावत आहेत. या यादीमध्ये शिंदे गटातील 40 ते 50 आणि भाजपमधील 50 ते 60 एवढे नगरसेवक आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत असं तरी दिसत आहे. मात्र निवडणुकीच्या अगोदर हे होणारं बंड आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घेऊन येऊ शकतो. मात्र दुसरीकडे ठाकरेंचा हा होत असलेला विजय हा फक्त ठाकरेंचाच नसून तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसांचा विजय आहे आणि याच मराठी माणसाच्या हितासाठी, अस्तित्वासाठी आणि मातीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची Shiv Sena मराठी माणसाला पुढे करून मराठी माणसाच्याच मदतीने, मराठी माणसाच्या हाताने आपला भगवा हा महानगरपालिकेवर फडकवेल. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा उमेदवार हा मराठी माणूसच असणार आहे आणि याच मराठी माणसासाठी ठाकरेंचे दरवाजे हे नेहमीच उघडे आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शिंदे गटातील नगरसेवक व भाजपमधील नगरसेवक यांना ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत घ्यावं का? त्यांना उमेदवारी द्यावी का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की सर्वांना कळू द्या आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.